नमस्कार. रमाने मुकादमांच्या घराजवळ येऊन तिथल्या पायऱ्यांवरती एक चिठ्ठी लिहिलेली असते. अक्षयची गाडी आल्यानंतर अक्षय गाडीतून उतरतो आणि तो जात असताना त्याला ती चिठ्ठी दिसते. रमा तिथेच लपून असते. त्यावेळेला अक्षय लगेच ती चिठ्ठी उचलतो आणि ती गा चिठ्ठी वाचत असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने ओरडतो, माही. तेव्हा मात्र बावळट माही लगेच बाहेर येते. तेव्हा लगेच अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय माहीला बघून बोलतो, रमा, अगं तू तर रमा आहेस ना, मग माही हाक मारल्यानंतर तू कशी काय बाहेर आलीस? याचा अर्थ तू माझ्याशी खोटं बोललीस आणि आता तर मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही बोलते, अहो अक्षय असं काय करताय? अहो तुम्ही काहीही चुकीचं अर्थ लावताय. अहो खरं तर मला खूप भीती वाटायला लागली. मला असं वाटायला लागलं की माही आली की काय, म्हणून तर मी बाहेर आलो. त्यावेळेला सीमा तिथे येते आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय अरे या मुलीवरती विश्वास ठेवू नकोस. अरे ही मुलगी तर खोटारडी आहे, खोटारडी. अक्षय या मुलीवरती विश्वास ठेवण्याच्या भानगडीतच पडू नकोस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई काय झालंय? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय खरं खरं सांगू का? अरे ही मुलगी तुझी बायको आहे असं मला वाटतच नाही. अक्षय मी खरंच सांगते, ही मुलगी खोटारडी आहे, एक नंबरची खोटारडी कारस्थानी आहे. मुळात ही मुलगी म्हणजे माही आहे, माही. हे ऐकून मात्र अक्षय खूपच नाराज होतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि मला तर आता त्याबद्दल काहीच ऐकायचं नाही. मुळात मला त्याविषयी काहीच बोलायचं नाही आहे. प्लीज सर्व शांतपणे ऐकून घ्या माझं. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय मी खरंच सांगते, अरे या मुलीची मी कितीतरी वेळा माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण या मुलीने मला एकदासुद्धा माफ केलं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई मी बघितलं ते, तू तिची माफी मागत होतीस, तू तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतीस, पण ही मुलगी मात्र ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. मला सुद्धा ते कळालं, पण मी शांत होतो कारण काही गोष्टी मला समजतच नव्हत्या. पण खरं सांगू का आई, आता मात्र मला कळून चुकलंय की ही मुलगी म्हणजे माझी रमा नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो अक्षय. त्यावेळेला लगेच माही बोलते, उगाच काहीही त्यांच्या मनात भरवू नका, मीच त्यांची रमा आहे, तुम्ही खोटं कशाला बोलताय? त्यावेळेला सीमा माहीचे सटासट थोबाड फोडते आणि माहीला बोलते, माही एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी.
मुळात तुझ्यावरती विश्वासच कोणी ठेवू शकत नाही. तेव्हा लगेच माही बोलते, असं मी काय केलंय की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही? तेव्हा लगेच सीमा माहीला बोलते, माही खरं तर मी तुला जेव्हा या घरात आणलं तेव्हा माझा तुझ्यावरती विश्वास होता. मला असं वाटत होतं की तू कधीच खोटं बोलणार नाहीस, पण तू तर एक नंबरची खोटारडी निघालीस. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, कारण मला कळून चुकलंय की तू खोटारडी आहेसच. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला समजतच नाही. तेव्हा लगेच माही बोलते, मी अक्षय तुम्हाला कसं सिद्ध करून दाखवू की मी तुमची रमा आहे? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, नको, तू मला काहीच सिद्ध करून दाखवू नकोस, कारण मला पूर्णपणे माहिती आहे की तू माझी रमा नाहीस आणि माझी रमा कोण आहे मी शोधून काढेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही. आणि अक्षय माहीला सटासट कानाखाली खेचत घराबाहेर काढतो आणि माहीला बोलतो, चल निघ, तुझं थोबाडसुद्धा मला पाहायची इच्छा नाही. तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे आणि तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे, लक्षात ठेव. तेव्हा मात्र माही चांगलीच घाबरते आणि मोठ्याने बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अक्षय सीमाला बोलतो, आई आई माझी रमा मला माफ करेल ना? आई आई ती खरंच मला माफ करेल ना? त्यावेळेला मात्र मोठ्यानी सीमा बोलते, हो अक्षय, तुझी रमा तुला माफ करेल, तुला काळजी करायची गरजच नाही. अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव, तुझी रमा तुला माफ करणार म्हणजे करणारच. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, आई मी माझ्या रमाला भेटून आलो. आणि चक्क अक्षय रमाच्या पाठी जात असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, अहो थांबा, तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा ना, मी नाही खोटं बोलत. खरं सांगायचं तर तुम्ही तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अक्षय माहीला बोलतो, मी यायच्या आधी तू माझ्या घरातनं चालतं पडायचा, माझ्या घरासमोर तू दिसताच कामा नये, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही, आत्ताच्या आत्ता तू इथून निघ.
तेव्हा मात्र माहीला खूपच चीड आलेली असते. त्यावेळेला सीमा माहीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, चल चल निघ आता इथून, बघितलंस ना दिवस संपले तुझे आणि तू आता पुन्हा कधीच इथे येऊच शकत नाही. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच माही बोलते, क्यूट आंटी तू असं का केलंस? मी तुमच्यावरती किती विश्वास ठेवला होता. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अगं मी सुद्धा ठेवला होता, पण तू एवढी विश्वासघातकी निघाश निघशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. अगं अक्षयला मिळवण्यासाठी तू माझ्या रमाला अक्षयपासून दूर करण्याचा प्रयत्न केलास. मला खरंच तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. मला खरं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड, परत तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच चीड आलेली असते आणि अक्षय मोठ्याने बोलतो, आई हिला हकलावून लावा. इकडे अक्षय रमाजवळ आलेला असतो आणि तो रमाला बोलतो, रमा रमा खरंच सॉरी. तेव्हा लगेच रमा बोलते, कोण रमा? मी तर माही आहे. माझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढून देताना तुमचे हात धजावले सुद्धा नाही. तुम्हाला अजिबात भीती वाटली नाही. तुम्ही अगदी सहज माझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढलं. मी कशी तुमची रमा असू शकते? मी नाही आहे तुमची रमा. आणि खरं सांगू का, मला तुमची रमा आता व्हायचंच नाही. प्लीज तुम्ही जा त्या माहीजवळ आणि तिच्याजवळच राहा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी ना गं, मला माफ कर ना गं. तेव्हा लगेच रमा बोलते, माफ आणि तुम्हाला मी का करू माफ तुम्हाला अक्षय? मुळात तुम्ही चुकलात नाही, तुम्ही तर योग्य होतात. तुम्ही जे काही करत होतात ते योग्यच करत होतात ना, त्यामुळे तुम्ही चुकलात असं होतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने आता अक्षयला माफ करावं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.